नमस्कार मैत्रिणींनो, मी वैशाली, Vaishali's recipe marathi तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आणि अगदी साधा सोपा नाश्ता तयार करते. आज माझ्याकडे उपमा किंवा पोहे खायची कुणाचीच इच्छा नव्हती आणि बाकी कुठलं प्रिपरेशनसुद्धा मी नाश्त्यासाठी केलं नव्हतं. तर आता वेळेवर हा नाश्ता अगदी झटपट बनणारा होता म्हणून मग बनवला. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आणि बघू शकता अजिबात तेलकट न होणारा हा vada मस्त वरून तर कुरकुरीत झालेला आहे बघा, आणि आतमधून छान जाळीदार आणि तेवढाच सॉफ्ट झालेला आहे बघा. असा हा तयार vada चटणीसोबत खायला अगदी अप्रतिम लागतो, एकदा नक्की करून बघा. तर असा हा कुरकुरीत नाश्ता तयार करण्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक बाऊल आणि त्या बाऊलमध्ये आपण घालून घेऊ असा एक कप भरून रवा, बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे जाड असेल तर थोडा मिक्सरमधून फिरवून घ्यायचा, म्हणजे तो थोडा बारीक होईल. आता आपण यामध्ये अर्धा कप भरून दही घालून घेतलं. खूप आंबट नको दही. चार ते पाच असे गोडलिंबाचे पानं बारीक कापून घेतले. एका हिरवी मिरचीचे बारीक तुकडे करून घेतले. अर्धा चमचा जिरे आणि चवीपुरतं मीठ घालून हे सगळं आपण चमच्याच्या साहाय्याने एकदा मिक्स करून घेऊ. अगदी अप्रतिम चवीचा हा नाश्ता तयार होतो, एकदा नक्की करून बघा. जेवढं दही घेतलं तेवढंच आपण यामध्ये पाणी घालून घ्यायचं. हा नाश्ता बनविण्यासाठी हे बॅटर आपल्याला खूप पातळ करायचं नाही आहे, त्यामुळे पाणी थोडं थोडं करून घालायचं. आणखी थोडं पाणी आपल्याला इथे लागत आहे. तर आता जेवढं आपण दही घेतलं होतं ना तेवढंच आपण इथे पाणी घेतलं, एकजीव करून घेतलं. आणखी थोडं पाणी घालून हे बॅटर आपण असं सैलसर भिजवून घेतलं. बघा, खूप जास्त घट्ट नाही करायचं, थोडं सैलसर भिजवून घेतलं. बॅटर भिजवून झालेलं आहे. रवा फुलायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे यावरती झाकण ठेवून आपण हे बाजूला ठेवून देऊ आणि त्यानंतर आपण बनवून घेऊ यासाठी लागणारी चटणी. तर चटणीसाठी साहित्य मी इथे काढून घेतलेलं आहे. इथे आपण दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, दोन चमचे फुटाणे, एक हिरवी मिरची, दोन लसूण पाकळ्या, थोडंसं कढी सॉरी थोडंसं कोथिंबिरीच्या काड्या आणि चार ते पाच गोडलिंबाचे पानं घेतलेले आहेत. आणि हे सगळं साहित्य आता आपण मिक्सरच्या चटणी पॉटमध्ये घालून घेऊ. एक पाव चमचा मीठ, एक पाव चमचा भरून जिरे आणि पोहे खायचे चमचानी चार ते पाच चमचे भरून पाणी घालून आपण याची सरसरीत पेस्ट तयार करून घेऊ. आणि हे बघा, इथे मस्त अशी सरसरीत आपली चटणी तयार झालेली आहे. अशी ही तयार चटणी आता मी एका बाउलमध्ये काढून घेते.
थोडंसं पाणी घालून मिक्सरचं पॉट विसरू विसळून घेतलं, ते पाणी घालून घेतलं आणि बघा छान अशी दाटसर चटणी इथे तयार झालेली आहे. आता या चटणीला थोडासा आपल्याला आंबटपणा द्यायचा आहे, तर त्यासाठी मी इथे अर्धा लिंबूचा रस पिळून घेते. तुम्ही यामध्ये दहीसुद्धा घालू शकता, जर कच्ची कैरी असेल तर तीसुद्धा घालता येईल. थोडीशी आंबट आंबट चवीची ही चटणी खायला छान वाटते. अर्धा लिंबाचा रस पिळून झालेला आहे आणि अगदी अर्धा चमचा भरून साखर घालून घेतली, म्हणजे चटणीला छान टेस्ट येईल. मिक्स करून घेऊ आणि इथे आपली ही मेदूवड्यासोबत खायला लागणारी चटणी तयार झालेली आहे. चटणी बाजूला ठेवून देऊ आणि आता आपण आपलं बॅटर चेक करू. आपल्या बॅटरला सुद्धा इथे पाच ते सात मिनिट झालेले आहेत. बॅटर आता थोडंसं घट्ट आलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे कांदा आणि त्यासाठी मी इथे असा मध्यम आकाराचा कांदा बारीक आकारामध्ये कापून घेतला, तर तो कांदा आपण पहिल्यांदा यामध्ये घालून घेऊ, मग वाटलं तर आपण यामध्ये पाणी घालू. तर आता मी संपूर्ण कांदा यामध्ये घालून घेते. चमच्याने हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. कांदा आणि मीठ घातल्यानंतर आपल्या बॅटरला हलकंसं पाणी सुटतं, त्यामुळे पाणी घालायची इथे घाई करायची नाही. एक चिमूटभर सोडा घालून मिक्स करून घेतलं, त्यामुळे आपला नाश्ता छान जाळीदार बनेल. खूप जास्त नाही घालायचं, अगदी चिमूटभर घालून घेतला. इथे आपलं हे मेदूवड्याचं बॅटर तयार झालेलं आहे. बघा, पहिल्यांदा आपल्याला हे थोडंसं घट्ट वाटत होतं, पण आपण कांदा घातल्यानंतर हे हलकंसं पातळ झालेलं आहे, म्हणजे अगदी परफेक्ट झालेलं आहे. तर आता मेंदूवडे कसे बनवायचे ते त्याच्या आपण दोन पद्धती पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर हाताला थोडंसं पाणी लावून घेतलं आणि यामधून आपण एक गोळा घालून काढून घेतला आणि हा गोळा असा हाताने थोडासा गोल करून घ्यायचा आणि त्याला असं छिद्र पाडून घ्यायचं. बघा, छान असा मेदूवडा इथे तयार झालेला आहे. परत एकदा करून बघू. असा मोठ्या लिंबा एवढा गोळा घ्यायचा, हलकासा त्याला गोल शेप देऊन द्यायचा आणि त्यानंतर त्याला असं मध्ये अंगठ्याच्या साहाय्याने होल करून घ्यायचं आणि असा हा तेलामध्ये सोडून घ्यायचा. ही झाली एक पद्धत. दुसऱ्या पद्धतीने मेंदूवडा बनविण्यासाठी असाच चमचा घेतला, जो भाजीसाठी आपण चमचा वापरतो ना तोच चमचा इथे वापरायचा आहे. त्याला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि यामधून एक गोळा आपण काढून घ्यायचा. ज्याप्रमाणे आपण वड्यासाठी शेप देतो अगदी तसाच शेप आपल्याला यावरती देऊन द्यायचा आहे, गोल शेप देऊन द्यायचा.
आणि मध्ये होल पाडायचं आणि त्याला असं तेलामध्ये सोडून घ्यायचा. ही झाली दुसरी पद्धत. चला तर मग आपण आता वडे करून घेऊ. गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये तेल घालून घेतलं आणि तेल मध्यम तापवून घ्यायचं. जर एकदम कमी तापलेलं तेल असेल तर वडा आपला तेलकट होईल आणि जर तेल हे खूप जास्त तापलेलं असेल तर एकदम वरून लालसर होऊन येईल. म्हणून मध्यम तापलेलं तेल घ्यायचं. तेल मध्यम तापला, आता यामध्ये आपण हा वडा सोडून घेऊ. या दोन पद्धतीपैकी तुम्हाला कोणती पद्धत जास्त आवडली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता आपल्याला गॅस मीडियम टू हाय ठेवायचा आहे, एकदम कमी पण नाही आणि एकदम जास्त पण नाही. आणि आपल्या कढईमध्ये जेवढे वडे बसतील तेवढे वडे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. बघा, खालच्या साईडनी आपला वडा हलकासा लालसर झालेला आहे. तो वडा आता झाऱ्याच्या साहाय्याने परतवून घ्यायचा आणि मस्त गोल्डन रंगावरती येईपर्यंत हे वडे दोनही बाजूनी तळून घ्यायचे. मस्त गुलाबी रंग आपल्या ह्या वड्यांना आलेला आहे. सर्व बाजूनी वडे छान गुलाबी रंगावरती तळल्या गेलेले आहेत, तुम्ही बघू शकता. असे हे तयार वडे आता आपण व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे तेल झारून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. अशाच पद्धतीने आता इथे आपण सर्व वडे तयार करून घेऊ. आणि हे बघा, इथे आपले हे संपूर्ण वडे तळून तयार झालेले आहेत आणि एक वाटी रव्यापासून इथे नऊ वडे तयार झालेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता अजिबात तेल आपलं या वड्यांनी पिलेलं नाही आहे. मी टाकलेलं तेल तुम्ही बघा आणि आता शिल्लक राहिलेलं तेल बघा. तर इथे आपले हे वडे बनवून तयार झालेले आहेत. आणि तुम्ही वड्याचा क्रंचीनेस बघा, मस्त कुरकुरीत तेवढेच टेस्टी असे वडे इथे तयार झालेले आहेत. एकदा नक्की करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, तसेच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.